मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून खासदार राजाभाऊ वाजे यांच्यापेक्षा हेमंत गोडसे यांना 31,000 मतांची आघाडी. आगामी विधानसभा निवडणुकीत इच्छुकांमध्ये होणार रस्सीखेच. नाशिक लोकसभा मतदारसंघातील निवडणूक पार पडली असून आता विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून आज मितीला किमान 15च्या वर इच्छुक आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे आणि शिवसेना महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्यात सरळ सामना झाला. विशेष म्हणजे या निवडणुकीत हेमंत गोडसे यांनी 1,24,827 मते तर राजाभाऊ वाजे यांनी 93,617 मते मिळवली आहेत. हेमंत गोडसे यांनी राजाभाऊ वाजे यांच्यापेक्षा नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून 31,210 मतांची आघाडी घेतली आहे. या मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत शिवसेना महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांचे पारडे जड भरले आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ नव्याने 2009 मध्ये अस्तित्वात आला. 2009च्या पहिल्या निवडणुकीत मनसेचे नितीन भोसले हे विजयी झाले होते. त्यानंतर सन 2014 व 2019 या दोन्ही निवडणुकीत भाजपाच्या सौ सीमाताई हिरे विजयी झाल्या. 2024ची निवडणूक ही आता राजाभाऊ वाजे यांच्या विजयामुळे सर्वांना समान संधी मिळेल अशा स्वरूपात आली आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यान किंवा दिवाळी अगोदर किंवा दिवाळीनंतर महाराष्ट्र विधानसभा निवडणूक होण्याचे संकेत आहेत. या निवडणुकीत भाजपातर्फे विद्यमान आमदार सौ सीमाताई हिरे, नाशिक महापालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, नाशिक महापालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक शशिकांत जाधव, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे, शिवसेना एकनाथ गटातर्फे महानगर प्रमुख बंटी तिदमे, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार यांच्या पक्षातर्फे आमदार नितीन भोसले, राष्ट्रवादी अजितदादा गटातर्फे डॉक्टर अपूर्व हिरे, मनसेतर्फे दिलीप दातीर, रिपाईतर्फे प्रकाश लोंढे यांच्याशिवाय माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, सामाजिक कार्यकर्ते अरुण पाटील, अविनाश शिंदे हेही निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात. यामुळे येणारी 6 महिने विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी उडणार आहे. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.